हाय, हॅलो, नमस्कार. कशात सर्वजण? मस्त मजेत, आनंदी ना? आनंदीच राहा. VaishaliBlog Marathi चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस सर्वांना सुखाचा, समृद्धीचा, आनंदाचा आणि भरभराटीचा जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया.
आता हे काय म्हणाल तर पोत्यामध्ये मी एक्स्ट्राची भांडी जी काय आहे ती बांधून ठेवली होती आणि ती वरती जिन्यावर ठेवली होती. म्हटलं आता ती घासून काय करणार, युटिलिटीच्या वरती ठेवणार. तर बघू शकता ही रवी लग्नात मम्मीनं मला दिली होती आणि ही गाळणी काही उपयोगाची नाही, प्लास्टिकची, मी फेकूनच देईन. आणि ट्रेसुद्धा काय कामाचंच नाही आहे, तरी पण ठेवायलाच लागणार. आणि हे भांडंसुद्धा एक्स्ट्राचं आहे. हे घासणे आहे आपले बॉटलमध्ये जे घासतोय ती त्यासाठी हे तुपाचं भांडं. आणि ही एक्स्ट्राची बेसिनची जाळी आहे आणि हा कटिंग चॉपर आहे आणि प्लास्टिकचा आहे. त्याचं पातं कुठं गेले काय समजेना झाले. मी काय ॲक्च्युली यामध्ये कटिंग करतच नाही आहे. मी ह्याच्यामध्ये आपल्या ताटामध्येच कटिंग करायची मला सवय आहे, त्यामुळे मी ताटातच करते. मला प्लास्टिक अजिबात आवडत नाही. ही एक्स्ट्राची आपली मिक्सरची भांडी, हा कप, हे मम्मीनं दिलेलं जाड अशी कढई आहे, पण काय करपतंय सगळं त्यामध्ये, काय उपयोगाचं नाही, पण ठेवून देणार आता ते सर्व सर्व मी. आणि एक्स्ट्राचं आहे ते चांगले चांगले ते ठेवून घेणार, बाकीचं फेकून देणार. आणि हे भांडं चहाचं गॅसवर ठेवलं की पडतंयच, काय त्याचं उपयोगच नाही असं वाटतंय. आणि हा तवा बघा मातीचा घेतलेला, ह्यामध्ये सुद्धा करपतंयच, काय घेऊन सगळे बिना उपयोगाची भांडी झालेली आहेत. आता असू दे म्हटलं, तर सगळी घासून मी पोत्यात बांधून युटिलिटीच्या वरती जो लॉफ्ट आहे तिथे ठेवून देईन. आता सगळं माझं धुणं भांडी फरशी वगैरे झालेलं आहे. मुलंसुद्धा शाळेला गेलेली आहेत. मी लगेचच उंबरा पुसून व्यवस्थित उंबऱ्याला हळदीचं लेपन केलेलं आहे. आज गुरुवार आहे. गुरुवारची उंबऱ्याची रांगोळी बघू शकता, अतिशय सुंदर दिसत होता आज उंबरठा. आणि पिवळ्या रंगामध्येच मी काय केलेलं आहे, गुरुवारची रांगोळीसुद्धा छान अशी सुंदर काढलेली आहे. तीसुद्धा रांगोळी अतिशय सुंदर दिसत होती. आता उपवास असल्यामुळे मी दुपारी शाबूला फोडणीच टाकायला लागलेली आहे. तर शाबू फोडणी टाकून घेणार पटकन आणि मिस्टर येतील 1 वाजता, तर उपवास असल्यामुळे आज शाबूच खाणार. आता बघा मुलगा 4 दिवस लागलाय मला बेसनचा ढोकळा करून दे म्हणून, म्हटलं आज त्याला करूनच देऊया. आणि गुरुवार पण आहे म्हटलं, आणि येलो कलरचा पदार्थ करावाच नेहमी गुरुवारी. तर बघा हा चमचा मी घेतलेला आहे असा पोह्याचा आणि एक भांडं घेतलेलं आहे. मी जे फुलपात्र दाखवलं ते फुलपात्र भरून पीठ घेतलेलं होतं चाळून. हे 4 चमचे काय करायचे आहे, साखर घ्यायची आहे. प्रमाण अगदी अचूक आहे, कोणीसुद्धा करू शकतो, अजिबात बिघडत नाही अशा पद्धतीने ढोकळा. तर एक फुलपात्र हे सर्वांच्याच घरी असतं. तर बघा हे मीठ आहे अर्धा चमचा बरोबर आणि हे सायट्रिक ॲसिडसुद्धा अर्धा चमचा घ्यायचा आहे. आणि सगळं काय करायचं आहे, भांड्यामध्ये घालायचं आहे. आणि ज्या फुलपात्राने तुम्ही बेसन घेतलाय त्याच फुलपात्राने तेवढंच पाणी घ्यायचं आहे आणि सगळं व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे.
पाणी ते. आणि व्यवस्थित हलवून झाल्यानंतर बघा, हे फुलपात्र प्रत्येकाच्या घरात असतं, इतकं मी पाणी घेतलं होतं आणि फुलपात्र भरूनच ते पीठसुद्धा होतं, फक्त चाळून घेतलेलं आहे मी ते. आणि हे सगळं हलवून घ्यायचं अगदी व्यवस्थित, एकही कण ठेवायचा नाही. आता अशा पद्धतीची थाटी माझ्याकडे आहे, त्यामध्ये तेल लावणार व्यवस्थित आणि अर्धा चमचा काय करायचा आहे, सोडा घालायचा आहे. जे काय मिश्रण आपण बनवले त्यामध्ये मी पुढे दाखवतेच. तर बघा, हे पाणी आपलं तयार आहे आणि चाळून पीठसुद्धा तयार आहे. आणि ताटीला तेल लावले आणि इकडं पाणीसुद्धा गरम व्हायला ठेवले. पाणी उकळलं उकळलं म्हटलं की लगेच सोडा टाकायचा आहे आणि व्यवस्थित मिश्रण हलवून घ्यायचं आहे. आणि लगेचच ती ताटी त्या ह्याच्यामध्ये ठेवायची आहे आपल्या कढईमध्ये. आता मी बघा सोडा दाखवला, तो घातलेला आहे अर्धा चमचा. आणि त्या पीठ जे काय आहे ते आपण तयार करत आहे. व्यवस्थित पीठ बघा हलवून घ्यायचं आहे. कन्सिस्टन्सी बघू शकता, अतिशय पातळ होतं, काय घाबरून जायची गरज नाही. बघा मी ताटीमध्ये त्या ओतलेलं आहे थाळीमध्ये आणि कढईमध्ये मी हळूच ठेवायचं आहे, अतिशय काळजीपूर्वक, कारण कढई ही तापलेली आहे आणि पूर्ण ते ताट झाकेल असं ठेवायचं आहे. इतका गॅस मी मोठा ठेवलेला आहे आणि त्या ताटीवर त्यावर झाकलेली आहे, अजिबात बाहेर जाऊ द्यायची नाही. आणि करेक्ट 20 मिनटं ठेवायची आहे. बघू शकताय 2ला 10 मिनटं कमी आहेत, आता 2 वाजून 10 मिनटं झालेलीच आहेत. आता बघूया आपण उघडून काय अवस्था झाली आहे ते. बघू शकताय तुमच्यासमोरच सगळं मी दाखवलेलं आहे न स्किप करता. तर हात लावून बघायचं आहे चिकट लागतंय का हाताला, जर लागत असेल एक 5 मिनटं ठेवू शकता, नाहीतर ठेवायची गरज लागतच नाही. बघा अजिबात हाताला काही चिटकत नाही, आपला ढोकळा एकदम एक नंबर बनलेला आहे. आता मी त्यावर जिरं मोहरी किंवा मोहरीची आणि हिंगची आणि मिरचीची फोडणी देणार आहे आणि वरतून कोथिंबीर पेरायची. बघा कढईमध्ये एवढंच पाणी शिल्लक राहिलेलं आहे, तरी इथेपर्यंत मी पाणी घातलं होतं. आता त्याच कढईमध्ये मी फोडणी टाकणार. तेल तापवून घेतलं, मोहरी टाकली, मिरची टाकली, हिंग टाकली आणि इतकंच फोडणी तयार करून आपण त्या ढोकळ्यावर घालून घेऊया. अशा पद्धतीने त्या ढोकळ्यावरती ती फोडणी ओतायची आहे, नंतर काप करून घ्यायचे आहेत. आता त्याच्यावरती मी कोथिंबीर अगोदर चिरूनच ठेवली होती, आता ती त्यावरती घालून घेणार. कोथिंबीरसुद्धा डेकोरेशनसाठी आणि चवीलासुद्धा छान होईल यासाठी.
आता वड्या कापून घेऊया. तुम्हाला जशा हव्या तशा कापून घेऊ शकताय. आणि बघा किती सुंदर असा ढोकळा बनून तयार झालेला आहे आपला घरच्या घरी. अगदी कमी वेळेमध्ये होतो, अगदी परफेक्ट अचूक प्रमाण आहे. आणि मी थोडं कमी पीठ घेतलं होतं का तो झालेला आहे उंचीला म्हणजे साईजमध्ये बघू शकताय. मी प्लेटमध्ये काढलेला आहे आणि व्यवस्थित तुम्हाला दाखवण्यासाठी जरा डेकोरेशन केलेलं आहे. तर प्लेटमध्ये बघू शकताय त्याचा असा आकार आलेला आहे किंवा फ्लफीनेस होता, त्यामुळे हलका फुलका अगदी झालेला आहे. मुलांनी तर शाळेमधून आलेल्या फस्त केला, काढताच मुलांनी हात धुवून खायलाच बसली दोघेसुद्धा. आता बघा मी टेस्ट करून बघायला लागले ॲक्च्युली कसा झाला आहे बघण्यासाठी, कारण बरेच वर्षानंतर मी आज हा ढोकळा बनवलेला आहे या पद्धतीने. आता मिस्टरांनी येताना भजी आणली होती, त्यांना ॲक्च्युली भज्याची आमटी हवी होती जेवणामध्ये. आता म्हटलं काम एकच नंबर झालं, येलो डे साजराच झाला म्हणायचं, दिवसाचा शेवट छान झाला. तर मग मी लगेचच आमटी बनवायला स्टार्ट करते. माझ्या 5 ते 10 मिनिटात आमटीसुद्धा बनवून झाली, बघू शकताय.
आजचा व्लॉग आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा, सोबतची बेल आयकॉनसुद्धा हिट करा, म्हणजे माझी नवीन व्हिडिओ आली म्हटलं की तुम्हाला सर्वात आधी नोटिफिकेशन मिळून जाईल. आणि छान छान अशा कमेंट्स करा, लाईक शेअर करा. Thank you so much.